आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मात्र विधानसभेची निवडणूक पार पडली. मात्र बीड शहरामध्ये मात्र अनेक धक्कादायक प्रकार मात्र पाहायला भेटले. काही ठिकाणी मात्र तर मतदान केंद्रावरच राडा झाला. राज्यभरात सर्वच मतदान केंद्रात सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या केंद्रावर मतदान पार पडणार आहे. दरम्यान दुपारी 12:30च्या सुमारास परळी वैजनाथ विधानसभा मतदारसंघातील घाटनांदूर येथील सोमेश्वर विद्यालय आणि जिल्हा परिषद शाळेतील मिळून 4 मतदारसंघावर मात्र प्रचंड तोडफोडी झाली. मतदानाचं सर्वत्र साहित्य मात्र अस्वस्थ पडलं होतं, तर इथल्या केंद्र प्रमुखालाही बेदम मारहाण करण्यात आली. कारण की दिवसेंदिवस मात्र महाराष्ट्राचं राजकारण खूप गलिच्छ होत जात आहे. मात्र त्या अनुषंगानेच असे विचित्र प्रकार महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटत आहेत. आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रामध्ये केंद्र प्रमुखाला तसेच तोडफोडीचं प्रकरण पाहायला भेटत नव्हते. मात्र बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा हे धक्कादायक प्रकार पाहायला भेटले आहेत.